Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Rama Hare Hare.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Krishna Krishna, Hare Hare.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Krishna Krishna, Hare Hare.
Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.
Krishna Krishna, Hare Hare. Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Rama Rama, Hare Hare.
Hare Rama, Hare Rama, Hare Rama, Rama Hare Hare, Rama Rama, Hare Hare.
बोलो सियावर रामचंद्र भगवान, गोपाल कृष्ण भगवान, रामेश्वर भगवान की जय, विश्वनाथ बाबा की जय, विठ्ठल बाबा की जय, सद्गुरु महाराज की जय. नारदजी आपल्या दुःखाचं कारण सांगत आहेत. जिकडे तिकडे पाखंड भरलेला आहे, दांभिकपणा आहे, मनुष्य सत्याला विसरला आहे. थोड्याशा स्वार्थासाठी मनुष्य खोटं बोलतो, एकमेकांचा विश्वासघात करतो.
बोलू नका.
आपला शांततेत चालू द्या. देवा धर्माला विसरले, जगतामध्ये धर्म राहिलेला नाही. नारदजी म्हणाले, मी असं फिरत फिरत निघालो आणि फिरत फिरत आले असताना मी वृंदावनामध्ये आलो. त्या वृंदावनामध्ये आल्यानंतर मी त्या ठिकाणी एक आश्चर्य पाहिलं.
एक स्त्री रडते आहेत, तिच्या बाजूला दोन म्हातारे पडलेले आहेत आणि त्या स्त्रीला काही बाकीच्या स्त्रिया समजावत आहेत. स्त्री जी रडणारी होती ती अतिशय सुंदर होती, तारुण्यानं बहरलेली होती. मला वाटलं की यांना विचारावं की काय, कशासाठी रडताय काय, पण संत महात्मे शक्यतो स्त्रियांच्या संगतीमध्ये राहत. साधकाची दशा उदास असावी, उपाधी नसावी अंतर्बाह्य. म्हणून हे रस्त्याने निघाले. अंतःकरणात वाटलं काहीतरी यांच्याबद्दल विचारपूस करावी, पण नको, उगच आपण गेलो विचारलं तर ह्या म्हणतील तुम्हाला काय करायचं बाबा, कशाला तोंड खुपसता, बायकांची जात काय जात, हा? चांगली तर चांगली, नाही तर कठीण आहे. म्हणून ते निघाले. पण ती रडणारी स्त्री काय म्हणते, तिनं पाहिलं आणि तिनं म्हटलं, अ महात्मा जी क्षणम तिष्ठ, एक क्षणभर रुक जाइए, आप कोई तो भी साधु महात्मा दिख रहे हैं, हमारा महत भाग्य कि आज संतों का दर्शन हमें हो रहा है. कारण संतांचं दर्शन होणं म्हणजे काही सामान्य गोष्ट आहे. अहो चंद्रामृत ही सुखे सेववेल, असता जाता रवी हाती जाय हाती धरवेल, बाया हेळा सागर तरवेल, परी ते साधू न भेटतील गाय. अशक्य असणाऱ्या गोष्टी शक्य होतील, पण संतांची भेट होत नाही. आणि आज संतांची भेट होते, माझं महत् भाग्य. त्या देवीला माहीत होतं संतांची भेट किती दुर्लभ आहे. बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी,
बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी,
बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी,
बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी.
परी जग जेठी करुणा केली, परी जग जेठी करुणा केली.
जग भेटी, परी जग जेठी करुणा केली.
बहु अवघड, बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी.
अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी.
फार अवघड आहे संतांची भेट होणं, पण हे ज्याला कळतं त्याला कळतं. त्या भक्ती मातेला कळत होतं, त्या स्त्रीला कळत होतं. तिने विनंती केली, महाराज तुम्हाला विनंती करते, एक क्षणम तिष्ठ, एक क्षणभर थांबा. आमचं महत् भाग्य की तुमचं दर्शन आम्हाला झालं. नारदजी त्यांच्याजवळ गेले. देवी आप कौन हो और आप क्यों रो रही हो? ये जो आपके पास में वृद्ध पड़े ये कौन है? और ये आजू बाजू को जो देवियां है ये कौन है? महाराज मेरा नाम भक्ति है और ये जो वृद्ध पड़े हुए हैं मेरे पास में, ये दोनों मेरे पुत्र हैं. देखो दुर्भाग्य की बात कि मैं तो नौजवान हूं और मेरे पुत्र वृद्ध हो गए हैं, बेशुद्ध अवस्था में पड़े हैं. इनकी अवस्था देखकर मुझे दुख हो रहा है. महाराज ये मेरे पुत्र तरुण हो जाए, ये अपने होश में आ जाए, इसके लिए कुछ तो भी करो, यही मैं आपसे प्रार्थना करती हूँ. और ये जो आजू बाजू को मेरे दिसने वाली देवियां है, ये गंगा जमुना सरस्वती ऐसी नदी आहे. नारदजी गेले, त्या वृद्धांजवळ गेले, त्यांच्या तोंडावरून हात फिरवला, अंगावरून हात फिरवला. कशामुळे दुःख झालं, तुम्ही तुमची सर्व हकीकत सांगा देवी मला. ती देवी म्हणाली, माझा जन्म द्रविड देशात झाला, तिथून मी कर्नाटकात आली, त्या ठिकाणी माझं पालन पोषण झालं. मी महाराष्ट्रात आली तर जागोजागी पंढरपूर, आळंदी अशा क्षेत्रांमध्ये मला मान सन्मान मिळाला. फिरत फिरत मी माझ्या मुलांना घेऊन गुजरात राज्यामध्ये आली आणि गुजरातमध्ये आल्यानंतर आम्हाला तिघांना वृद्धावस्था प्राप्त झाली.
कारण गुजरात हा देश धनाढ्य देश आहे, श्रीमंत देश आहे. आणि ज्या ठिकाणी पैसा आहे त्या ठिकाणी देव धर्म नाही. त्यांच्यासाठी एकच आहे, the whole thing is that सबसे बडा रुपया. पत्नी मेरी गुरु, पैसा बन गया भगवान, बच्चा मेरा शालिग्राम, तो भजन किसका करो. त्यांच्यासाठी तेच ते राहत, दुसरं काही नाही, कुठला देव नाही, धर्म नाही. मग गुजरात मधून मी माझ्या मुलांना घेऊन या ठिकाणी आली. तर या वृंदावनाच्या भक्तिरूपी भूमीमध्ये आल्यानंतर मला तारुण्य प्राप्त झालं, पण माझे मुलं मात्र बेशुद्ध पडले आहे. यांचा उद्धार व्हावा, हे सावध व्हावे, याच्यासाठी मी रडते आहे. कृपा करा महाराज, तुम्ही जगाच्या कल्याणासाठी अवतार घेतात, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. तेव्हा महाराजांनी म्हटलं, देवी काही काळजी करू नकोस, मी तुम्हाला आश्वासन देतो की तुमचे मुलं हे सावध होतील, यांना नव तारुण्य प्राप्त होईल, त्याच्यासाठी मी प्रयत्न करतो. नारदजी त्यांच्या ठिकाणी बसले, त्या ठिकाणी गीतापाठ घेतला. गीतापाठ घेत असताना ते थोडे थोडे शुद्धीवर यायचे, पण परत अजून झोपून जायचे. विष्णू सहस्त्रनाम घेतलं तरी थोडे डोळे उघडायचे आणि परत झोपून जायचे. काय करायचं विचारात पडले, काय करावं काय करावं. तेवढ्यामध्ये आकाशवाणी झाली की नारदा, यांना जर सावध करायचं असेल तर त्याच्यासाठी सत्कर्म कर. गुह्य ठेवा. आकाशवाणीनं काही उघड सांगितलं, फक्त सांगितलं सत्कर्म कर. नारदजी म्हणाले, आता सत्कर्म म्हणजे कोणता? आता मी काय हे कुकर्म करतोय? भगवद्गीतेचा पाठ ऐकवतो, हे काय वाईट कर्म आहे का? विष्णू सहस्त्रनाम घेतो, हे वाईट कर्म आहे का? कोणतं सत्कर्म करू? आकाशवाणी म्हणते की ते सत्कर्म तुला संत महात्मे सांगते. नारदजी त्या भक्तीला आश्वासन देऊन पुढे निघतात आणि कोणी संत महात्मे दिसले, हो महाराज जय हरी, सत्कर्म क्या है? आता हे पाहता की हा देवर्षी नारदजी आहे बाबा, तिन्ही लोकांमध्ये फिरणार आहे, याच्या पुढे आपलं ज्ञान म्हणजे तटपुंजी आहे, आपण काय सांगावं यांना? म्हणून काही काहींनी रस्ता चुकवला. महाराज हमें फुर्सत नहीं आपसे बोलने की, हम जरूरत काम के वास्ते जा रहे हैं, म्हणून टाळाटाळ केली. काही काहींनी हात जोडले, महाराज आप तो ज्ञानी है, आप तो त्रिलोक भुवन में घूमने वाले हैं, और आपको हमें क्या, हम क्या सत्कर्म सिखावे, सत्कर्म बतावे, हम तो तुच्छ एक पामर जीव हैं.
पुढे गेले, काही महात्म्यांना विचारलं, त्या महात्म्यांनी विचार केला की आता आपल्या शिष्या शिरायला पाहिजे, म्हणून ते म्हणता आम्ही मौनव्रत धारण केलेलं आहे, आम्ही बोलत नाही. असे माझ्या प्रश्नाचं उत्तर कोणीतरी मला सत्कर्म सांगेल, सत्कर्म सांगेल असं फिरत फिरत ते गेले, पण कोणी सांगितलं नाही. त्यांना पाखंडी दांभिक लोक दिसले संतांच्या रूपामध्ये. आणि असे दुःख होऊन का आता माझं मी तर आश्वासन दिलंय भक्तीला, वचन दिलेलं आहे, आणि मला सत्कर्म काय आहे ते कोणी सांगत नाही, काय करावं, त्याच्यामुळे ते दुःखी झाले. कारण का गोस्वामी तुलसीदासजी म्हणतात की संतांचं हृदय कसं असतं? संत हृदय नवनीत समाना, कहा भिन्न परी कहे न जाना.
राम सिया राम सिया राम जय जय राम.
संतांचं हृदय नवनीतासारखं असतं, लोण्यासारखं. चालते ना, लोण्यासारखं. फरक हा आहे की लोण्याला जेव्हा शेक लागतं तेव्हा लोणी विरघळतं, पण दुसऱ्याचं दुःख पाहून संतांचं हृदय विरघळतं. आ संत हृदय नवनीत समाना, कहा भिन्न परी कहे न जाना. पर दुःख द्रवै संत सुपुनीता. नवनीत हे स्वतःच्या शेकानं दुखतं द्रवतं, पण संतांचं हृदय दुसऱ्याचं दुःखानं द्रवतं. आ संत हृदय नवनीत समाना, कहा का भिन्न परे कहे न जाना. राम
सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय
अशा रीतीनं मी दुःखी झालो आणि आज माझं महत् भाग्य की तुम्ही मला आज भेटले आणि मला खात्री आहे की तुम्ही माझं समाधान करणार. सनत कुमार हे नारदांचे मोठे भाऊ होते. ब्रह्मदेवांचेच मुलं सनक, सनकानंदन, सनत आणि सनत कुमार. आणि हे नारदांचेच मुलं कोण? महर्षी देवर्षी नारद. ते म्हणाले, सनत कुमार म्हणाले, देवर्षी तुम्ही खरोखर महात्मा आहात. दुसऱ्याच्या दुःखानं दुःखी होतात, हे महात्म्याचं हृदय आहे. आणि आपलं हृदय कसं, दुसऱ्याचं वाईट होत असलं तर आपल्याला आनंद होतो. प्रकाश महाराज, दुसऱ्याचं वरचढ झालं आपल्यापेक्षा की आपल्याला दुःख होतं, आणि दुसऱ्याचं जरा उलट झालं की आपल्याला, आपण कढी ठेवतो, भजे गुलगुले तळून खातो, तिकडे तो मस्त होतोय, बरं झालं चला बोला वळवळ करे. हा, पण संतांचं तसं नाही हो. संत तर दुसऱ्याच्या दुःखानं दुःखी होता, कारण त्यांच्यासाठी दुसरे कोण न असता विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदा भेद भ्रम
वैष्णव अमंगल.
आणि म्हणून सनकादिक म्हणता, चिंता सोडा, तुम्ही जगाच्या कल्याणासाठी दुःखी होत आहे, चिंता करू नका. अहो, त्या ज्ञान आणि वैराग्य आणि भक्ती यांना नवतारुण्य प्राप्त होईल, पण त्याच्यासाठी भगवान श्रीकृष्णाची चरित्र लीला कथा सांगावी लागेल, भागवत कथा करावी लागेल. नारद जी म्हणता, भागवत कथा तो मुझे मेरे पिताजी ने, ब्रह्मदेव ने, पिताजी ने भी बोली थी. हंसरूपी ब्रह्मा उपदेशी श्री हरी चतुश्लोकी चारी भागवत, ते मुझे विधाता नारदे व्यासासी.
सांगे नारदासी उपदेशिले.
हंसरूप भगवान नारायणानं ते भागवत ब्रह्मदेवाला सांगितलं आणि तेच भागवत चतुश्लोकी भागवत नारदांना सांगितलं. पण नारदांना सांगितलं, पण नारदांना त्याचं काही पाहिजे तसा विशेष इफेक्ट झाला नाही. ज्या वेळेस पाऊस पडतो, पाऊस वाहून निघाला आणि कच्ची वाफ आहे माधव बाबा, त्यावेळेस जर शेतात पेरणी केली तर पेरणी उगवते का? कच्च्या वाफेत ते काकड चिराटतात त्याच्यात
नाही.
नाही, ते वाफी आली पाहिजे जमीन, त्यावेळेस ते पेरल्या गेलं पाहिजे. तसं साधक हाही वाफी आला पाहिजे, त्याच्या ठिकाणी जिज्ञासा निर्माण झाली पाहिजे. त्यावेळेस जर संत सद्गुरूंनी उपदेश केला तर तो फलद्रूप होतो, नाहीतर नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. आणि जर लक्ष असेल, कानी जे पेरिले डोळा ते उगवले, व्यापके भरले.
चराचर.
जर साधक अगदी तत्पर असला, वाफी असला, योग्य अधिकारी असला तर त्याला ज्ञान होतं. नारदांचं कदाचित त्या ठिकाणी लक्ष नसेल म्हणून नारदांना ती विस्मृती पडली. नारदजी म्हणता मला बाबांनी सांगितलं होतं पण मी त्याच्यावरती विचार काही केला नाही. बरं जाऊ द्या, नाही केला विचार तर आता तर करा. तुम्हाला भक्तीचं दुःख दूर करायचं आहे, ज्ञान वैराग्यांना सजीव जिवंत करायचं आहे, तारुण्य आणायचं आहे, तर त्याच्यासाठी भागवत कथा. म्हणे भागवत कथा कोण करेल? म्हणे आम्ही करू. कुठे कराल? तर म्हणे आता आपण आहे बद्रिकाश्रमामध्ये, एवढ्यावर खालचे लोक येणार नाही, त्यांना त्रास होईल, तर आपण दोघांच्या मध्ये जाऊ. ज्या ठिकाणी हरिद्वार आहे, खालचे जे लोक आहेत ते त्या ठिकाणी येतील आणि वरचे जे जपी तपी संन्यासी ब्रह्मचारी आहेत ते खाली येतील आणि त्या ठिकाणी कथेचा लाभ घेतील. म्हणून ते सर्व ऋषी मुनी सनकादिक नारदांना घेऊन आले. हरिद्वाराला गंगेचं वाळवंट आहे, विशाल वृक्षाची सावली आहे, फक्कड रेतीमध्ये त्यांचं आसन आहे, वर आकाशाचं मंडप घातलेलं आहे आणि अशा मंडपामध्ये त्या सनकादिक ऋषींनी भागवत कथा सांगितली, सुरुवात केली. त्या ठिकाणी टाळ्यांचा गडगडाट करत श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ
नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
ओ हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
गोपाल कृष्ण भगवान
की जय.
असं नाचत नाचत हटाया वाजवत भक्ती माता ज्ञान वैराग्य त्या ठिकाणी येऊन नाचू लागले. प्रल्हाद टाळ वाजवत आहेत, अर्जुन मृदंग वाजवत आहे, त्या ठिकाणी गंधर्व नाचत आहे, आनंदी आनंद होत आहे. नारदांनी पाहिलं की भक्ती माता या ठिकाणी आली आणि हिचे मुलं सुद्धा नाचत आहेत, तरुण झालेले आहेत, सौंदर्यवान झाले आहेत. का? तर या भागवताचा महिमा आहे. भागवताचे शब्द कानावरती पडले म्हणून ते भक्तीचे मुलं ज्ञान आणि वैराग्य सतेज झाले, नव तारुण्य प्राप्त झालं आणि त्या कथेमुळे त्यांना आनंदी आनंद झाला. भगवंताच्या कीर्तनानं, भगवंताच्या लीलांनी त्यांना पुन्हा जोश निर्माण झाला. असं हे भागवताचं महात्म्य आहे. मग सूत मुनी म्हणतात की महाराज, भागवताचा जर असा महिमा आहे तर मग आम्हाला एक शंका आहे. शौनकादिक ऋषी प्रश्न विचारतात, काय शंका आहे? भक्तीचा तर उद्धार झाला, ज्ञान वैराग्याचा उद्धार झाला, पण जे पापी आहे, लोकांना कळत नाही पाप काय आणि पुण्य काय. जाणून बुजून कोणी पाप करतं का बाबा? हा? जाणून बुजून कोणी पाप करत नाही. माणसाची समज आहे, हे केल्यानंतर आपल्याला सुख भेटेल. माणूस जाणून बुजून कोणी दारू पितो का? दारू पिणं चांगलं आहे का? नाही. पण माणूस पितो का? पितो त्याला असं वाटतं गम भुलाने के लिए.
आमच्या डोक्यावरती टेन्शन आलं, हे टेन्शन कमी याच्यामुळे होईल म्हणून तो दारू पितो. चोरी करणारा त्याला माहित आहे चोरी केल्यानंतर आपल्याला सुख मिळेल का, पण आपली अडचण आहे, हे केल्यानंतर आपली गरिबी निघून जाईल, आपली अडचण भागेल म्हणून चोरी करतो. म्हणून गुरु महाराजांच्या समोर आपण जेव्हा संकल्प करतो तेव्हा हात जोडून उभे राहतो. हे गुरु महाराज, आजपर्यंत अज्ञानपणानं, संगदोषानं, नादान बुद्धीनं जे काही कुकर्म केले असतील त्याची मला क्षमा. हे अज्ञान बुद्धीनं, नादान बुद्धी समज नाही, जरी वयानं मोठे झाले तरी ज्ञानानं मोठे आहेच असं नाही. त्या ठिकाणी अज्ञान आहे आणि अज्ञानामुळे तो मनुष्य हे पाप कर्म करतो. मग असं ज्याच्याकडून पाप घडतं, जो अतिशय दुराचारी आहे, नाही ते पाप जो करतो, अशा जीवात्म्याचा उद्धार होईल का, असा प्रश्न शौनकादिक ऋषी सूत मुनींना म्हणतात, विचारतात. तर सूत महाराज त्यांचा तो भ्रम घालवण्यासाठी एक पुरातन कथा सांगतात. ती कथा आपण उद्याच्या दिवशी पाहू. आता या ठिकाणी आपण या कथेला पूर्ण विराम देऊ. जाता आता एकदा भजन म्हणू.
श्रीमद नारायण नारायण हरी हरी, श्रीमद नारायण नारायण हरी हरी, श्रीमद नारायण नारायण हरी हरी, नारायण हरी.